नमस्कार, आज मी तुम्हाला दोन अंकांपर्यंतचे वर्ग काढणे पाच ते सहा सेकंदात सांगणार आहे.
पद्धतीचं करायचं सांगते.
तर आज आ- उदाहरणार्थ घेऊ.
पद्धतीचं हां, बरोबर.
उदाहरणार्थ पंचे
पंचेचाळीस अधिक
ह्याचा आपल्याला आता काय करायचं आहे, वर्ग काढायचा आहे. तर सोपी ट्रिक सांगते. एक असा उभी रेष आणि आडवी रेष मांडून घ्यायची. चारचा वर्ग काय आहे? सोळा. सोळा. पाचचा काय आहे? पंचवीस. आता ह्याचा गुणाकार करायचा, ह्या तिन्हींचा गुणाकार करायचा. चारा पंचे वीस, वीस, वीस दुने वीस दुने चाळीस, चाळीस. तर या अंक या, या डब्यात आणि या डब्यात एक एक अंक घ्यायचा. तसा हा चार हा सहाच्या खाली आला पाहिजे. आणि पा आपण आता शून्य शून्य हा असं लिहायचा की तो पाचच्या खाली यायला नको. तर आता ह्यांची काय करायची आहे, बेरीज. बेरीज करू. पाच पाच दोन शून्य दोन, सहा चार दहा, खाचा एक कन एक दोन. आला आपलं उत्तर दोन हजार दोनशे पंचवीस. आता दुसरं उदाहरण घेऊ. सव्वीस. आता हे पण आता असंच करायचं आहे. दोनचा वर्ग काय आहे? चार. पण आपल्याला इथे दोन अंक घ्यायचे आहेत म्हणून इकडे शून्य लिहायचं. सहाचा वर्ग काय आहे? सहा छत्तीस. हा, तर आता काय करायचं, त्यांच्या सगळ्यांची या तिघांची ह्या तिघांचा गुणाकार करायचा. बे बेत्रिक बेसक बेसक बारा, बारा दुने सौ चोवीस, बारा दुने चोवीस. तर बारा दुने चोवीस, इथे दोन लिहायचा, इथे चार. यांची बेरीज करायची. सहाचा सात असाच, चार आणि तीन, चार आणि तीन सात, चार चार आणि दोन सहा, शून्यचा शून्य तसाच. तर आपली संख्या आहे सहाशे शहात्तर ही आहे. धन्यवाद.